काय जास्त ओला झालास? हां, फिरू नको ना इकडं तिकडं, इथंच बसून राहायचं मग. तिथं वरी पत्र्याजवळ बसून राहायचं ना, इकडं तिकडं फिरतो आणि ओला होतोस. घे. हां, काय रे, काय झालं? कुठं कुठं गेला आज फिरायला? हां, कुठून फिरून आलास? घे, एवढा उशीर झाला तुला आज यायला, फिरायला गेला तू? घे घे, चल घे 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 बाळा. चला. हां, पाऊस पडतोय बाहेर. हां, फिरतोय फिरतोय नुसता इकडं तिकडं फिरत असतो. हां, भूक लागली की मग येतो ओरडाआरडा करत खायला. घे घे, खा खा, जा खा, जा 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 जा. आता इथंच बसून राहणार आहे का? पडशील पडशील, जा खा जा.